यांच्याकडे. विनोद, सध्या सध्या काय परिस्थिती आहे तिथे?
याबद्दल अजून स्पष्टता नव्हती, पण आता जी माहिती मिळते त्यानुसार ट्विन जेट प्रकारातलं हे विमान होतं. विमानाची विमानातली प्रवासी क्षमता बोईंग सेव्हन एट सेव्हन विमानाची क्षमता पाहता दोनशे बेचाळीस प्रवासी या विमानामध्ये आत्ता होते, त्यामुळे अपघाताची तीव्रता साहजिकच वाढणार आहे. आणि प्रवासी प्रवासी विमान होतं आणि दुसरं म्हणजे रहदारी आणि रहिवासी भागात हे विमान कोसळल्यामुळे अपघाताची तीव्रता साहजिकच मोठी असणार आहे. अर्थात अजूनपर्यंत जीवितहानी किंवा कोणत्याही मनुष्यहानीबद्दल अजूनही माहिती स्थानिक प्रशासनाकडून मिळू शकलेली नाहीये. मात्र जी दृश्य समोर येत आहेत किंवा जे व्हिडिओ समोर येत आहेत त्यावरनं या एकूणच अपघाताची तीव्रता आपल्याला आपण समजू शकतो. आता जी माहिती आपल्यापर्यंत येते त्यानुसार दोनशे बेचाळीस प्रवासी या विमानामध्ये होते आणि या प्रवाशांना घेऊन जाणारं हे विमान लंडनला निघालेलं होतं. अहमदाबाद एअरपोर्टवरनं उड्डाण केल्यानंतर या विमानाने विमान हे क्रॅश झालेलं आहे. दोनशे बेचाळीस प्रवासी या विमानामध्ये होते आणि आता अशी एक माहिती मिळते की गुजरात भाजपचा एक बडा नेता सुद्धा या विमानात असल्याचं कळतंय. अजूनही नेत्याच्या नावाबद्दल कन्फर्मेशन मिळू शकलेलं नाहीये, अधिकृत दुजोरा मिळू शकलेला नाहीये. मात्र अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काही वेळापूर्वीच गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्याकडून माहिती घेतली या विमाना विमानच्या अपघातासंदर्भात.
एकूण या विमानामध्ये असलेले प्रवासी संख्या आणि विमान ज्या रहिवासी भागामध्ये कोसळले ते पाहता या अपघाताची तीव्रता प्रचंड असू शकते. अर्थात या संदर्भातली अधिकृत माहिती अजूनही येऊ शकलेली नाहीये, कारण अधिकाऱ्यांना तिथे पोहोचून या सगळ्या माहिती घेणं आणि आपल्यापर्यंत देणं यासाठी सुद्धा काही काळ लागू शकतो. पण विनोद, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो परिसर आहे, ज्या परिसरामध्ये हे विमान कोसळले तो विमानतळापासून खूप दूरचा नाहीये आणि हा प्रचंड गर्दीचा किंवा प्रचंड वस्ती असलेला परिसर आहे. त्यामुळे आता प्रश्न हा आहे की फक्त विमानालाच नुकसान झालंय की आजूबाजूची जी वस्ती आहे त्यांनाही नुकसान झालंय?
कविता, दाट लोकवस्तीचा असा हा मेघानी नगर परिसर असल्याचं बोललं जातंय.
हम्म
अजूनही या परिसराबद्दल आपल्याला अगदी म्हणजे अधिकृतरित्या माहिती मिळू शकली नाही तरी सुद्धा दाट लोकवस्तीचा हा परिसर आहे आणि रहिवासी इमारतीवर हे विमान कोसळल्याची माहिती प्राथमिक मिळते.
हम्म
मिड साईज ड्रीम लायनर या प्रकारातलं हे विमान आहे. या विमानाची क्षमता ही मोठी असते, आपल्याला माहिती आहे. दोनशे बेचाळीस प्रवासी या विमानामध्ये आहेत, त्यामुळे या प्रवा इतक्या प्रवाशांना घेऊन जाणारं विमान जर कोसळलं असेल आणि ते दाट लोकवस्तीच्या प्रदेशावर कोसळलं असेल तर साहजिकच अपघाताची तीव्रता मोठी असेल, जीवितहानीची शक्यता मोठी असेल. त्यामुळे आतापर्यंत जरी अधिकृत माहिती मिळू शकली नसली तरी सुद्धा विमानाची तीव्रता, विमान अपघाताची एकूण तीव्रता पाहता अपघात फार मोठा असल्याची शक्यता वर्तवली जाते.
हम्म हम्म
कविता,
विनोद, आत्ता जी दृश्य आपल्या समोर येत आहेत त्यामध्ये काही दृश्य आहेत जिथे रस्त्यावरून लोक धावत आहेत, काही दृश्यांमध्ये इमारती सुद्धा दिसत आहेत आणि मघाशी काही दृश्य आली होती ज्यामध्ये रुग्णालयामध्ये बरीच हालचाल दिसत होती. तर काही प्रवाशांना रुग्णालयापर्यंत आता पोहोचवण्यात आलेलं आहे की विमानामधल्या प्रवाशांपर्यंत पोहोचणं अजून शक्यच झालेलं नाहीये?
आता जी विमानाच्या अपघाताची दृश्य समोर येतात त्यानुसार विमानाची स्थिती फारच म्हणजे इतकं इतका जोरदार अपघात आहे की विमानाची स्थिती अतिशय छिन्न विच्छिन्न अशा परिस्थितीत हे विमान आहे. आणि जी इमारत, ज्या इमारतीवर हे विमान कोसळले त्याची पण दृश्य आपण पाहिली तर त्या इमारतीचा पूर्ण भाग जळून गेलेला आहे.
हम्म
याचा अर्थ या अपघाताची तीव्रता आणि अपघात हा फार मोठा आहे. या अपघातामध्ये जीवितहानी मोठी असण्याची शक्यता आहे. सध्या आपण जी दृश्य पाहतोय ही अपघात स्थळाची दृश्य आहेत जी आपण आता स्क्रीनवर पाहतोय.
हम्म हो
याच्यावरनं आपल्या लक्षात येईल कविता की कशा परिस्थितीत हे हा सगळा अपघाताचा हा परिसर आहे. या परिसरात अक्षरशः कोळसा आणि काळोख अशा स्वरूपाचे, राख अशा स्वरूपाचं हे दृश्य दिसतंय. आता जे बचाव कार्याचे लोक म्हणजे स्थानिक प्रशासन आणि स्थानिक रहिवासी यांच्या सहाय्यानं, फायर ब्रिगेडच्या सहाय्यानं या सगळ्या बचाव कार्याला सुरुवात झालेली आहे. आणि आत्ताची जी थेट दृश्य आपण पाहतोय त्यावरनं आपल्याला या अपघाताची कल्पना येऊ शकते.
हम्म हम्म
कविता
आणि आता या दृश्यांमध्ये अजूनही दृश्य स्पष्ट येत नाहीयेत कारण नेटवर्कचे काही इश्यू आहेत या परिसरामध्ये आणि त्यामुळे जे दृश्य येतात त्यावरनं हा तर अंदाज बांधला जाऊ शकतो की यंत्रणा विमानापर्यंत पोहोचल्यात आणि सध्या इथली आग विझवण्याचा प्रयत्न होतोय. हे ध्यानात घेतलं पाहिजे आपल्याला की विमान जेव्हा टेक ऑफ करतं तेव्हा विमानामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर इंधन असतं आणि याच परिस्थितीमध्ये जर विमान कोसळलं तर या इंधनाला आग लागण्याची, स्फोट होण्याची, भडका उडण्याची प्रचंड शक्यता असते आणि त्यामुळं सगळ्यात सुरुवातीला आग विझवणं हे यंत्रणांसमोरचं महत्त्वाचं काम असतं, कारण तोपर्यंत प्रवाशांपर्यंत आतमध्ये जे कोणी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणं शक्य होत नाही. त्यामुळे आता किमान तेच काम चालू असल्याचं विनोद आपल्याला दिसतंय या दृश्यांमध्ये.
कविता आत्ता दृश्यांमध्ये तेच काम सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता जी माहिती समोर येते त्यानुसार आजूबाजूची स्थानिक स्थानिक प्रशासनानं आता या बचाव कार्याला सुरुवात केली, त्यामुळे आजूबाजूला जी जवळची हॉस्पिटल्स आहेत तिथं बाराशे बेड्सची सोय करण्यात आलेली आहे.
हम्म
यावरनं आपल्याला लक्षात येईल की अपघाताची तीव्रता फार मोठी असेल, स्थानिक प्रशासनाला त्याची कल्पना आली असेल आणि साधारण किती प्रमाणावर बेड्सची आपल्याला तजवीज करावी लागेल याचा अंदाज घेऊन बाराशे बेड्स सज्ज ठेवण्यास आजूबाजूच्या खासगी आणि सरकारी रुग्णालयांना सांगण्यात आलेलं आहे.
हम्म
यावरून आपल्याला लक्षात येते की अपघाताची तीव्रता मोठी असणार आहे.
बरोबर आहे, कारण दोनशे बेचाळीस किंवा त्यापेक्षा जास्त ते आणि इतर क्रू असं जरी आपण ध्यानात घेतलं, हा आकडा अडीचशेच्या आसपास जरी धरला तरी जर रहिवासी इमारतीवर हे विमान कोसळलं असेल तर मात्र जीवितहानी मोठ्या प्रमाणावर झाल्याची शक्यता असू शकते आणि कदाचित त्यामुळेच प्रशासनानं ही खबरदारी घेतली असावी. आता अहमदाबाद हे शहर प्रचंड मोठं आहे, गुजरातसाठी एक महत्त्वाचं शहर आहे, त्यामुळे आरोग्य सुविधा या शहरामध्ये चांगल्या प्रमाणात आहेत. मात्र तरीही बाराशे बेड्सची व्यवस्था जर इथे केली गेली असेल तर मग अपघाताची तीव्रता प्रशासन